हे बघा बरोबर दोन दोन काड्या घेऊन लावतोय बघा.
अशी पेंडी,
हा घ्यायची आणि फक्त अच्छा फक्त पोहायची झाली, सुटत पण नाही, पोहायला लागेल.
ही बांधली पेंडी की झाली पेंडी. हा ही बघा या अशा अशी अशी सोडायची.
हा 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 बरोबर, मुळाट म्हणतात याला. हे बघा हे पाणी आहे ना स्वच्छ बघा किती आहे, एकदम क्लीन. तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा मी संदेश विचार अर्थातच Rajapuri Sandesh आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर ना खूप दिवसानंतर गावाला आलो मेन म्हणजे, आणि इकडे येण्यामागचं कारण म्हणजे आज पप्यादादा आहे आपल्यासोबत, आणि पप्यादादाची आहे ना आजचा लावणीचा शेवटचा दिवस आहे आणि नशिबान आज मला भेटतंय. ते पण त्याला कॉल केला, विचारला आलायस काय गावाला, तो म्हणतो आलोय आणि लावणीचा शेवटचा दिवस आहे. आणि म्हटलं ह्यावर्षी लावणी आपण काय तुम्हाला दाखवलेली नाही, तर म्हटलं लावणी दाखवूया. आणि पाठीमागे बघाल ना पूर्ण हिरवगार झालं आहे सर्व, आणि त्याचं कारण म्हणजे पावसाळा आता झाला आहे, म्हणजे जुलै मंथमध्ये मी आलो आहे. आज तारीख आहे तीन तारीख आहे आज, आणि याची लावणी आज तुम्हाला दाखवतो. आमच्याकडची लावणीची पद्धत अगदी नदीच्या बाजूला, आपली मुचकुंदी नदी आहे त्याच्या बाजूला लावणी आमच्याकडे लावतात. तर फुल मजा येणार, व्हिडिओ मस्त एन्जॉय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मग पप्पा काय म्हणतोय, किती दिवस लागले रे लावणीला?
आता आज पाचवा दिवस.
आजचा सातवा दिवस.
हा हा
अच्छा, ए नागडे इकडे ये, व्हिडिओ करतो ये. पिंट्याकाचा पोरगा होता तिकडे. आणि हे बघा खाली बघा नदीचं पाणी वगैरे बघा मस्त नाही काय. आता चिखलवणी चालू आहे यांची खाली. हा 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 वातावरण म्हणजे वातावरण रे, खूप मिस करत होतो मी. इतके दिवस आहे ना व्हिडिओ टाकत होतो पुण्यातले, पण मला माहिती आहे एवढे काय एंटरटेनिंग नव्हते व्हिडिओज. आणि जे आपलं पब्लिक आहे ना सर्व, आपले फॅमिली मेंबर सर्व, ते असे आहेत की ते काय बोलतो आपल्या गावाकडच्या व्हिडिओ बघण्यासाठी त्यांनी सबस्क्राईब केलं आपल्या चॅनल. त्याच्यामुळे म्हटलं जरा दोन तीन दिवस सुट्टी घ्यावी आणि जावं थोडंसं, म्हणजे तुम्हाला पण बघता येईल काय चाललंय गावाकडे सध्या, काय तयारी. बघाल ना खाली तर हा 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 एकच नंबर जन्नत यार. सुख सुख काय आहे ना तर सुख इकडे आहे बघा गावाला. ही झाले अर्धी थोडी थोडी लावणी लावून झाले. याचा आता शेवटचा दिवस आहे, मला वाटतं हे शेवटचा लास्टचा पॉईंट आहे. हे जे समोर तुम्हाला दिसतं ना स्ट्रेट, हे लास्टचं आहे. आणि याची आताची सुरुवात झाली पिंट्या काकाची.
पाळी भाजी.
पाल्याची भाजी बघा, लाल माटाची भाजी आहे
हा
लाल नाही, गाव गाव गावठी भाजी.
आणि गावठी आहे.
गावठी.
गावठी गावठी लाल मात नाही.
हा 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 आणि ही दा हे बरं आहे, मग डाळ पेरता पेरता मग थोडी थोडी काढलं नाही आहे, पेरतानाच टाकलेली आहे नाही,
लाल
हो ना
टाकायची. हा,
भात पेरतात ना तेव्हाच टाकलेली आहे, त्याच्यामुळे झाले पण चांगली. हो इकडे काढलं नाही आहे आज. मग पाल्याची भाजी आहे आज भाकरीला, एक नंबर. आणि आता पेंड्या पण बांधायला चालू केलेल्या आहेत, पण माती भरपूर आहे रे, पाणी नाही म्हणून ना.
पाणी नाही, ऊन पडलं, पाऊस नाही.
हा डाळ काढतोय. मग तो आठ दिवस सुट्टी घेऊन आलेला ना, दरवर्षी करतो शेती भारी.
आठ दिवस सुट्टी घेऊन उद्या जाणार, उद्या जाणार.
उद्या जाणार मग मी मी एकटाच आहे मग तू गेल्यानंतर काय करा नाही.
हा हा
हे बघा पेंडी बांधतोय बघा आता, आलं ओके.
मला सांग
उरलं रोप की काय करणार मग?
पूर्ण रोपटी काय मग आता काय नाही, परत नाही करणार, देऊन टाकणार, देऊन टाकणार मग.
नाही करणार ना कुठे? देऊन टाकणार.
कोणाला ज्याला कमी पडणार त्याला देणार.
हा हा हा.
हम्म.
ही बघा भाजी काढलेली, चांगली आहे एकदम,
नाही, गावठी भाजी कोवळी आहे ना, अजून जून झाली नाही.
गावठी आहे. आणि हा हा आणि इकडे बघाल ना तर नदीला पाणी पण आहे मजबूत, तरी थोडंसं निवळ पाणी आहे. पाऊस जास्त पडला ना तर हे पाणी असं पूर्ण लाले लाल होऊन जातं, पण पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं पाणी थोडं कमी आहे. नंतर मी घरो घरी टाकायला येणार आहे अशी हातसाव, तर दाखवेन तुम्हाला, काय मासा भेटला तर बघायला पण मिळेल. ऊन आहे यार, ऊन नाही पाहिजे होतं, थोडासा पाऊस असला तर मजा येते. मग आता पेंडी बांधताना आपल्याला दाखवतात बघा. त्यानंतर सुटायला पण नीट पाहिजेत ना, हा ना.
हा सुटतात. ही अशी पेंडी,
हा घ्यायची आणि फक्त अच्छा फक्त खोवायची झाली, सुटत पण नाही.
ही बांधली पेंडी की झाली पेंडी. हां हे बघा या
ओके, नंतर माती धुवायला लागेल.
हा अशा अशी अशी सोडायची.
हा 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 बरोबर. अशी वरती फक्त करायची, मला लगेच सुटते.
हां लगेच सुटते.
हा बरोबर आहे. झालं, हा झाली.
अशी अशी झाली.
हा एवढासा भांगा झाला ना यांचा काढून की तू चिखल करायला चालू करणार ना ट्रॅक्टरनी?
हां, चिखल चालू करणार. हां, आज पूर्ण करायचं आहे ना,
आज पूर्ण करायचं बरोबर. दुपारपर्यंत होऊन जाईल.
दुपारपर्यंत होणार आज, जेवायला होणार आज.
हा आता वाजले दहा, दुपारपर्यंत होईल. बघता येईल आपल्याला चिखल कशी करतोय. मला पण देशील पकडायला ट्रॅक्टर.
हा.
हा तो म्हणेल वाटच बघतोय मी, हा आठ दिवस दमलोय, कोणतरी बघतोयच आहे. <laughs> इकडे ना बाबांचा डबा पण आलेला आहे.
मान.
काय काय दिलं नाही याला, सुकट आहे आणि भाकरी आणि हे लोणचं कसलं मिरचीचं. अरे वा, सुकट आणि भाकरी पण चालू दे. या दोघांचा आहे डबा. सकाळी लवकर आला होता त्याच्यामुळेच ते.
नको का? अरे
हो खावा सुकट. बांध काढताय ना म्हटलं.
हो हो, बांध काढणे, बांधाच्या बाजूची माती ओढून घेणे, जागा प्लेन करणे, असे एकूण त्याचे ते प्रकार असतात.
हा हा हा. एका माणसाचं पाठून काम असतं ना ट्रॅक्टरच्या.
जवळजवळ दोन माणसं किंवा तीन माणसं लागतात ट्रॅक्टरच्या मागे.
हा ना, बरोबर.
प्रचंड काम असतं ट्रॅक्टर. आवत असतं त्याच्या मागून एक माणूस जमतो.
हा
ट्रॅक्टरला कमीत कमी दोन तर माणसं पाहिजेच आणि ते जरा सशक्त पण पाहिजे.
हा बरोबर, नाही जपणार होय.
नुसते नुसती असे हे नाही चालत, प्रचंड काम असतं. कारण ट्रॅक्टरची क्षमता आणि पळायची क्षमता ही एवढी आहे ना की अवताच्या दहा पटीने तो पळतो.
हा दहा बरोबर. काम पटापट होतं, आपलं पण काम वाढतं.
त्यामुळे त्यामुळे काम फाटतं, त्यामुळे मागचा तो तेवढ्याच क्षमतेने जायला पाहिजे तो.
होय बरोबर आहे.
ठीक आहे, ओके.
इकडे आता मस्त पाऊस भरलाय वरती, पण आला पाहिजे कदाचित वरतून वरनं पण जाईल. त्या साईडला मोकळं आहे आभाळ.
पाऊस आहे भरपूर पण येत नाही तो, वारे त्याला असं घेऊन जातात ना.
हा हा बरोबर.
तो पंजाबराव डंक ना, त्याचं भविष्यच खरं ठरतं ते.
हा इकडे बघाल ना, हे पाणी जे येतंय ना सगळं.
बाबा हे एवढे वारे इथे दिसत आहेत ना, ते जायला नाही पाहिजे.
हा नाही बरोबर, पण वारा उडवतो पाऊस, असा प्रॉब्लेम आहे. हे जे हे बघताय ना पाणी एवढं सगळं इकडे, हे सगळं आमच्याकडे यांना ना झऱ्याचं पाणी आहे, आमच्याकडे उमळाटं म्हणतात, उमळाटं म्हणतात याला. हे बघा, हे पाणी आहे ना स्वच्छ बघा किती आहे, एकदम क्लीन, एकदम प्युअर नाही का, प्युअर वॉटर फॉर्म आहे. आपण म्हणू शकतो पाण्याचा जो प्युअर स्रोत असतो ना तो आहे बघा. हा बघा इकडे पण आहे सेम.
चहा घेतली घे.
चहा आणलेली आहे आणि पावसाचं पण थोडंसं वातावरण झालेलं आहे, पाऊस पडतोय थोडा थोडा. हा हा यायचं का छत्रीत की भिजायचं आहे आज?
आज भिजायचा, आज शेवटचा दिवस आहे.
हा उद्या जायचं म्हटल्यावर आज भिजायचं भावाला.
बरं आता पुढच्या वर्षी भिजायचं डायरेक्ट.
हा आता पुढच्या वर्षी भिजणार. झालं आता ही लोक दाढ काढून एवढी झाली की यांचं चालू करणार आहेत. तर पिंट्याक आता पेंड्या धुतोय. ते पेंड्या धुण्याचं कारण काय माहिती आहे, माती लागली असते रोपाला खाली, इकडे इकडे खाली माती असते, ती जाण्यासाठी धुवायला लागतात. आणि नंतर ह्या पेंड्या तिकडे पुरवणार, जे लावणी लावतात ना काकी सर्व त्यांना. दरवर्षी टाकतो व्हिडिओ पण मजा येते, दरवर्षीची वेगळी मजा असते. सर्वात पहिल्या वर्षी टाकल्या भारी झाला होता नाही रे, लय लोक बघत होते. हे बघा
काय मला सगळी जण Rajapuri Sandesh काय काय जणांच्या लक्षात येईल ना संदेश
हा ही लावणी लावतात.
अगे बाय म्हणतात अगे आहे
हे दोन काडी आहे वाटतं ना रे, हा तेव्हा कमी लावलेलं आहे. अरे परफेक्ट. ओके.
आता काय ह्या करून टाकतो
हा
आणि सर्व पण चुकीची. काही काही जणांनी कसं माहिती चार चार पाच पाच वरी असं काय.
हम्म हा ती बरोबर दोन दोन काड्या घेऊन लावते बघा कशी काकी.
हम्म.
माणसांची कमी आहे ना रे, कमी आहे माणसांची. नाहीतर एक मागचे एक दोन व्हिडिओ तुम्ही बघितलात ना दोन वर्षापूर्वीचे, मग तुम्हाला कळलं असतं काय असतं आहे की नाही मजा लावणीची. तरी बरी आणलं आणि तेवढी पाता पटकन आणली बघा. आणि एवढं हे पूर्ण कोंडा आहे ना दिसतंय ना, हे हे अक्का यांना लावायचं आहे, याचा चिखल पाडून झालेला आहे.
तो बघ मासा होता मासा. ह्याचा छोटा आहे ट्रॅक्टर, त्याचा मोठा आहे. तर मित्रांनो अशा रीतीने थोडीशी लावणी पण लावली मी, मजा आली एकदम, पण तुम्हाला दाखवता नाही आली. ठीक आहे, आता आपण थेट भेटू पुढच्या वर्षी असा व्हिडिओ बनवायला. बाकीचे व्हिडिओ आपले येणार आहेत, माशाचे येणार, त्यानंतर कोळंबी पकडण्याचे येणार आहेत, खेकडे पकडण्याचे येणार आहेत. चार पाच दिवस सुट्टी आहे तर मस्त व्हिडिओ बनवून घेणार आहे. पप्पा दादा उद्या जाणार आहे. तर आता आपण थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.